नमस्कार, Ramas Creativeclassमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुढीपाडव्यासाठी अतिशय सोपी अशी रांगोळी काढणार आहोत. या अगोदर आपण एक रांगोळी काढली होती, पण काही जणांना खूपच सोपी पाहिजे, तर ही अतिशय सोपी आहे. आपण बांगडीचा वापर केला आहे आणि गोल काढला आहे. तुम्ही बांगडीऐवजी छोटीशी वाटी घेऊन गोल काढला तरीही चालेल. त्यानंतर असं छोटंसं त्याला आकार द्यायचा आहे. तर इथे मी पुन्हा अशी व्हाईट रांगोळी टाकते आणि इथे आपला जो तांब्या आहे तो तयार झाला आहे. आणि त्यानंतर आपल्याला साडीचं डिझाईन करायचे, साडी काढायची, तर असं पहा असं करायचं आहे, तिरकं जरासा, म्हणजे हवेमध्ये साडी उडत आहे असं आपल्याला दाखवायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला ही साडी सजवायची आहे. रांगोळी आपण टाकणार आहोत, पण मी जस्ट तुम्हाला सांगते की आपल्याला हा काठ असणार आहे आपला आणि ही अशी साडी असणार आहे. त्यानंतर इथे आपण काठी काढून घेणार आहोत आणि आता आपण रंग भरूया. तर जे जुने रंग होते माझे रांगोळीचे ते मी भरत होते, पण ते दिसत नाहीत. त्याच्यानंतर मी भगवा जो रंग आहे रांगोळीचा तो टाकलेला आहे. आणि त्यानंतर साडीलासुद्धा आपण रंग भरून घेऊया. त्यानंतर पिवळा जो रांगोळी आहे, पिवळा रंग रांगोळीचा, त्याने आपण डिझाईन काढणार आहोत वरती. पण सध्या आपण फक्त जे काठ आहेत खालचे त्यालाच हे केलं आहे. नंतर साखरेची गाठी काढायची आहे, छोटे छोटे गोल असे टाकायचे आहेत आणि धागे दिसायला पाहिजे म्हणून अशा पद्धतीने मी केलं आहे. त्यानंतर हातानेच आपल्याला प्रेस करून साखरेची गाठी तयार करायची आहे. आता आपण फुलाचा हार काढणार आहोत. तर असे जरासे लांब लांब असे आपल्याला डॉट टाकायचे आहेत. आणि त्यानंतर एका पेन्सिलच्या किंवा पेनाच्या मदतीनं आतमध्ये असं गोल गोल करायचं, जेणेकरून ते झेंडूचं फूल दिसेल. आणि त्यानंतर हिरवा रंग घ्यायचा आहे आणि दोन फुलांच्या मध्ये आपल्याला तो हिरवा रंग टाकायचा आहे, जेणेकरून ते पानं वाटतील आणि आपला असा हार आपला हा तयार होईल. आता आपण इथे कडुलिंबाची पाला काढणार आहोत. तर असं मी डार्क कलर असं टाकलं दोन साईडला, म्हणजे दोन रेषा दिल्यात आणि अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर आपण पेन्सिलच्या सहाय्याने एक एक रेष वरती मारून घ्यायचे, जेणेकरून ते छोटेसे असं पानं तयार होतील. जास्त पानंसुद्धा तुम्ही इथे काढू शकता, मी छोटेच पानं काढून दाखवलेत. त्यानंतर आपण काठीलासुद्धा रंग दिला आहे. सर्वात महत्त्वाचं आहे स्वस्तिक, तर ते स्वस्तिक आपण कलशावरती असं काढून घेतलेलं आहे. खूप सोपी रांगोळी आहे. आता आपली ही जी साडी आहे अतिशय साधी वाटत होती, त्याच्यामुळे पिवळा जो रांगोळीचा रंग आहे त्याने मी डॉट टाकत आहे. त्याच्यामुळे काय होतं, रांगोळी आपली जी साडी आहे ना खूप सुंदर दिसते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.